तुझी झलक वेगळी श्रीवल्ली, नजरेत तू भरली.
नुकताच प्रदर्शित झालेला दाक्षिणात्य Pushpa the rise हा सिनेमा लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला. यातील श्रीवल्ली हे गाणं विशेषतः प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं. त्यामुळे मल्याळम, कन्नड आणि हिंदी नंतर आता नुकतंच मराठीत देखील हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. Amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील निंबोरा येथील विजय खंडारे या युट्यूबरने हा प्रयोग केला आहे.
की जेव्हा गाणं तेलुगूमध्ये रिलीज झालं तेव्हा ते गाणं ऐकायला चांगलं वाटत होतं आणि नंतर 2-3 दिवसानं 3 भाषेमध्ये रिलीज झालं, हिंदी, कन्नडी आणि मल्याळम या 3 भाषेमध्ये आणि तेलुगू एक भाषा, 4 भाषा. तर मला एक असं वाटलं की आपण मराठीत लिहून बघितलं तर बरं जुळतं मिळतं, शब्द जुळले असे गाणं लिहिलं मी आणि लिहिलं आणि ते बरोबर उतरलंसुद्धा. तर त्याच्यात 2-3 शब्दामध्ये माझ्या बहिणीचा पण हिस्सा आहे, तिने पण थोडं समजून सांगितलं, दादा हे असं हे शब्द कट कर, हे शब्द टाक.
हे गाणं लिहिल्यानंतर त्यांनी व्हिडिओ देखील पत्नी तृप्तीसह स्वतःवरच चित्रित केला आहे.
ते गाणं आम्ही रेकॉर्ड केलं आणि 2 महिने ते गाणं तसंच होतं, कारण त्या गाण्यावर व्हिडिओ बनवायचा विचार होता पण ते काही जमलं नाही. चांगला व्हिडिओ काढायचा विचार होता पण ते काही जमलं नाही, म्हणून आम्ही निर्णय घेतला की आम्ही आता मोबाईल कॅमेऱ्यानंच शूट करणार गाणं. जवळपास 3 दिवस लागले आम्हाला व्हिडिओ शूट करायला आणि संध्याकाळचं सूर्य डुबतानीची आम्हाला लोकेशन पाहिजे होती, त्यामुळे आम्ही थोडं बाहेरगावी आलो आणि जशी लोकेशन पाहिजे आम्हाला, जसं सीन पाहिजे होता तसाच भेटला बरोबर. आणि कॅमेरामॅन म्हणून माझ्या बहिणीने काम
सध्या या मराठी व्हर्जन श्रीवल्लीला चाहत्यांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून विजय खंडारे हे चर्चेचा विषय ठरत आहेत.